वर्धेकरांचे करोडो रुपये पाण्यात. वर्ध्यात मिलीभगत, स्वच्छता गेली घसरत. नगर परिषदेचा स्वच्छता सर्वेक्षणात ढासळला क्रमांक. स्वच्छ सर्वेक्षणात 66व्या क्रमांकावरून थेट 149व्या क्रमांकावर. स्वच्छ सर्वेक्षणात क्रमांक ढासळण्यास दोषी कोण? NSPL व महाराष्ट्र इंटरप्राइजेसने लुटले, नगर परिषदेने झाकले. देशमुख साहेब शहराला सुधरवणार की भगतांच्या पावलांवर चालणार?
देशभरात स्वच्छ सर्वेक्षण 2024 ते 25चा देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते निकाल जाहीर करण्यात आला होता, ज्यात महाराष्ट्रात 10 राष्ट्रीय पुरस्कारांचे यश मिळाले. मात्र वर्धा नगर परिषदेद्वारे 2024 ते 25मध्ये वर्धेतील नागरिकांना स्वच्छतेबाबत कळत नसल्याचे कारण पुढे करत स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी 80 लाख तसेच कचरा संकलन व विलगीकरणासाठी करोडो रुपयांचा निधी तत्कालीन मुख्याधिकारी राजेश भगत यांनी खर्च केला. पण प्रत्यक्षात वर्धेचं भविष्य कचऱ्याच्या ढिगाऱ्यात दडपलं गेलं. हा करोडो रुपयांचा निधी खर्च करूनही नगर परिषदेचा स्वच्छतेतील क्रमांक मागच्या वर्षाच्या तुलनेत दुप्पटीहून अधिक खाली कोसळत चक्क 149व्या क्रमांकावर आल्याने स्वच्छतेत चांगलीच मिलीभगत झाल्याचे सिद्ध होत आहे. कचरामुक्त शहराच्या रेटिंगमध्ये केवळ 1 स्टार प्राप्त झाला. त्यातही नगर परिषदेला खोटे स्वच्छतेचे फोटो टाकून 1 स्टार रेटिंग घ्यावं लागलं. यावरून नागरिकांद्वारे गोळा करण्यात आलेला स्वच्छता कराचा पैसा तसेच राज्याचा व केंद्रातून आलेला स्वच्छता निधीने केवळ अधिकाऱ्यांनी आपले पोट तर भरले नाही ना, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शहरातील स्वच्छता करणारी NSPL company व जनजागृती करणारी महाराष्ट्र एंटरप्राइजेस कंपनी या दोन्ही कंपन्या दोषी असताना यांच्यावर कारवाई करण्याऐवजी नगर परिषदेद्वारे कंपन्यांची पाठराखण करत शहरातील नागरिकांना रोगांच्या उंबरठ्यावर नेणे योग्य आहे का? मिलीभगत करत भगत साहेबांनी आपले खिसे भरले, मात्र नव्याने आलेले मुख्याधिकारी देशमुख यावर उपाययोजना करतील की आधीपेक्षाही अधिक करोडो रुपयांचा निधी खर्च करून भगत साहेबांच्या पाऊलखुणांवर चालतील, हे आता बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.